हातपाय गळाले नसते. हे आपलं नाही, हे त्या परमात्म्यानं दिलेलं आहे. दिले इंद्रिय हातपाय कान, त्यानं एक एक इंद्रिय आपल्याला दिलेला आहे. डोळे मुख बोलाया वचन. बरं, किती उदात्त अंतकरणाचा आहे माझा परमात्मा. डोळा एक नाही तर दोन दिले, हात दोन, पाय दोन, कान दोन, किडण्या दोन, किती म्हणून भगवंतानं उदात्त अंतकरणानं अनमोल किमतीचा नरदेह तो आम्हाला दिलेला आहे. म्हणून या नरदेहाच्या माध्यमातून आपल्याला परमात्म्यापर्यंत जायचंय. पण असू द्या ध्यानात की आपण मरणार आहोत, हे दिलेलं आहे. पंचभूताचा गोंधळ केला एके ठाई मिळतो. तुकोबारायांचा अभंग आहे. आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न करिता मन तुझे भावी, म्हणून पाठी लागतील भूते, येती गिवसित पाच जणे, ज्याचे त्या वंचले आठवण होता, दंड या निमित्ता कारणे हा तुका म्हणे काळे चेपियला गळा आणि मिमी वेळोवेळा करीत असे. काळाने आपला गळा दाबलेला आहे आणि आपण म्हणतो मी माझं, मी माझं. पण आपण मरणार आहोत ना दादा, त्या मरणाला कधी विसरायचं नाही. म्हणून हे दिवस जावं लागतं. पण खऱ्या अर्थानं आई वडील कर्तव्य आहे मुलाचं. आई वडील जिवंत असताना आई वडिलाची नीट सेवा केली पाहिजे. दुसरं कर्तव्य, आई वडील गेल्यानंतर त्यांची व्यवस्थित विधी केली पाहिजे. तिसरं कर्तव्य, गया क्षेत्रामध्ये जाऊन विधी केला पाहिजे. तेव्हा मुलगा आई वडिलाच्या ऋणातून मुक्त होतो. अलीकडे आई वडील जिवंत असताना मुलं आपल्या आईवडिलांना सांभाळत नाहीत. आई वडील गेल्यानंतर मोठे मोठे विधी करतात. त्या विधीनं त्या मुलाचा उद्धार होत नसतो आणि त्या आईवडिलाचा होत नसतो. विधी करा ना, पण जिवंतपणी सांभाळा ना मायबापाला. पण जिवंत मायबाप कळत नाही त्याला, मेलेले काय करणार आहे? कोणी पाहिलंय स्वर्ग, कोणी पाहिलंय वैकुंठ, कुठे गेले तुमचे आई वडील? अरे बाबा, असं झालं का कधी? आई वडील गेल्यानंतर त्यांचा मेसेज आला की आम्ही स्वर्गात आनंदात आहोत. आहे ना सगळ्या स्वर्ग नरक वगैरे आहे, पण मला तर असं म्हणायचं, देवा एवढे स्मार्टफोन प्रत्येकाच्या हातात दिले, कोणी देवाला गेलं की तिथून सेल्फी येतो. आम्ही वाराणसी काशीला गेलो, आम्ही अयोध्येला गेलो, आम्ही पंढरीला गेलो, सेल्फी. देवा अजून एक व्यवस्था लाव बाबा, माणसं नरकाला गेल्यानंतर तिथूनच सेल्फी काढून पाठवता आलो पाहिजे. माणसं स्वर्गाला गेले, पुण्यकर्म केलं म्हणून आम्ही स्वर्गाला गेलो, अशी व्यवस्था खरंच लावली पाहिजे देवानं. खऱ्या अर्थानं हे नाही, एवढी व्यवस्था भगवंतानं केलेली नाही. म्हणून एकदा मनुष्य गेला की पुन्हा येत नाही असं ते गाव आहे. जाने चले जाते हैं कहा दुनिया से जाने वाले, कैसे कोई ढूंढे उनको, जाने है वो कौन नगरिया, लौट कर फिर ना आने वाले, नहीं कदमों के भी निशान. कोण कुठे जातं याचा तपास नाही. म्हणून कर्म चांगलं करा, चांगली गती प्राप्त होईल. नाहीतर कर्म जर चांगलं केलं नाही तर 28 प्रकारचे नरक शास्त्रानं सांगितलेले आहे. म्हणून आई वडिलांना जिवंतपणे सांभाळायला शिका. अरे कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. एक बाप जीवनामध्ये खूप महत्वाचा असतो. खऱ्या अर्थानं एक आई आहे पण बाप गेलेला. सगळ्यांना आईचं कौतुक केलं, साधू संतांना आईबद्दल बोलले, आई प्रेमाचा मायेचा सागर आहे. आई सगळेजण आईबद्दल बोलले पण बापाबद्दल कोणी बोललंच नाही. सगळ्यांनी आई रेखाटली पण बाप कोणी रेखाटलाच नाही. काहींनी बाप रेखाटला, व्यसनी, मारणारा, झोडणारा, तापट स्वभावाचा. पण सगळेच बाप असे नसतात. अपवादात्मक एखादा बाप असा असू शकतो. पण आईकडे अश्रूचे पाट असतात तर बापाकडे संयमाचे घाट असतात. आई रडून मोकळी होते पण बापाला रडता येत नाही, कारण अनेक जबाबदाऱ्या बाप पार पाडत असतो. बाप करी जोडी लेकराची ओढी, आपली करवंडी वाळवणी. तुकाराम महाराजांनी बापाची व्याख्या केलेली आहे. बापाकरता एक अभंग माझ्या तुकोबारायांनी लिहिलेला आहे. बाप काय असतो तर तुकाराम महाराज म्हटले, बाप करी जोडी लेकराची ओढी, आपली करवंडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा धनी, कडिये वागवणी भार खांदी. बाप आपल्या मुलाबाळाकरता आयुष्यभर काबाड कष्ट करणार एकमेव पात्र असतं, ते म्हणजे बाप असतं. पण लहानपणापासून त्याची दहशत मनामध्ये असते. मुलगा कुठे बाहेर खेळायला चालला की आई म्हणते, बाळा तिकडे जाऊ नको, नदीकडे जाऊ नको, तुझा बाबा तुला मारेल. बाळा तिकडे विहिरीकडे जाऊ नकोस, तुझा बाबा तुला मारेल, तुझा बाबा तुझ्यावर रागवेल. बाळा नीट अभ्यास कर, नाही तर तुझा बाबा माझ्यावरती रागवेल, तुझ्यावरती रागवेल, तुला मारेल. शेवटी बापाच्या दहशतीत मुलाचं जीवन भविष्य घडत असतं. मुलगा खूप मोठा होत असतो, संस्कारी बनत असतो. बापाची दहशत पण शेवटपर्यंत मनामध्ये बापाची दहशत तशी राहते. म्हणून आईपेक्षा कांकणभर प्रेम करणारं पात्र जर कोणतं असेल तर ते बाप असते. सज्जन हो, आई सगळ्याला दिसली, कारण आई रडून मोकळी होते, सगळ्याला दिसली, पण बापाचं हृदय रडत असतो, तो बाप कोणाला दिसलाच नाही. आपला मुलगा वनाला गेल्यानंतर मुलाच्या वियोगामध्ये रडणारी कौशल्याबाई सगळ्याला दिसली, कारण ती रडली म्हणून आई सगळ्याला दिसली, पण मुलाच्या वियोगामध्ये तडफडून मरणारा बाप राजा दशरथ कोणाला दिसलाच नाही. आपल्या बाळाचा जन्म कारागृहामध्ये झाला म्हणून रडणारी देवकी माता सगळ्याला दिसली, पण आपल्या बाळाला गोकुळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात टाकून नाका तोंडात पाणी जाणारा वसुदेव या यमुनेच्या महापुरातून पलीकडे जात आहे नदीतून, तो बाप कोणाला दिसलाच नाही. म्हणून हाडाचं काळ, रक्ताचं पाणी, दुसऱ्याच्या दारात काबाड कष्ट करणारा, रात्रंदिवस लढणारं एकमेव पात्र असतं, ते म्हणजे बाप असतं. आपला मुलगा मोठा व्हावा, त्याचं शिक्षण व्हावं म्हणून अंगामध्ये फाटका कपडा घालणारा, पायात तुटकी चप्पल घालणारं पात्र असतं आणि त्या पात्राचं नाव आहे बाप. म्हणून बाप खूप महत्वाचं पात्र जीवनामध्ये असतं. आईला 1 रुपया मागितला की आई टपकन मुलाला देते, ती रुपये देणारी आई सगळ्याला दिसली. पण आपल्या मुलाचं ऍडमिशन करता डोनेशन भरणारा बाप, अरे 2 लाख व्याजानं घेणारा बाप, तो बाप मात्र कोणाला दिसलाच नाही. आपल्या मुलाच्या आयुष्याची भाकरीची सोय करणारा बाप कोणाला दिसला नाही. आई सगळ्याला दिसली पण बाप कोणाला दिसलाच नाही. पण बापाचं खूप खऱ्या अर्थानं अलौकिक असलेलं पात्र एक जीवनामध्ये माणसाचे असतं, ते बाप असतं. म्हणून आई प्रेमाचा सागर आहे तर बाप घराचं अस्तित्व असतो, घराचं मांगल्य असतं आई तर बाप घराचं अस्तित्व असतो. म्हणून घराचा बाप आहे तो घराचा कणा असतो. आता जास्त वेळ न घेता झालेली सेवा पांडुरंगाच्या चरणकमली समर्पित करतो. अभ्यास योगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन. बोलण्याच्या ओघात.